Yes news Marathi च्या संध्याकाळच्या पहा या शॉर्ट ट्वेंटी न्यूज.
स्मार्ट बनले होटगी रोड विमानतळ, प्रतीक्षा विमानसेवेची. या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
सोलापूरकरांना आता होटगी रोड विमानतळावरून कधी प्रवासी विमानसेवा सुरू होईल याची प्रतीक्षा लागली आहे. एकोणपन्नास कोटी रुपये खर्च करून एकवीसशे मीटर लांबीचा रनवे तयार करण्यात आला आहे. तसेच या रनवेवरून टेस्टिंग फ्लाईटद्वारे सिग्नल टेस्टिंग गेल्याच आठवड्यात घेण्यात आले. आता या विमानतळाच्या आतील जे जे काम झाले आहे त्याचे फोटो सर्वत्र व्हायरल होऊ लागले आहेत. महिना अखेरपर्यंत D G C A कडून तपासणी करून सप्टेंबर महिन्यात या विमानतळाला प्रवासी विमानसेवेची लायसन मिळेल अशी आशा आहे. त्यामुळे ऑक्टोबर महिन्यात Solapur विमानसेवा सुरू करण्यासाठी सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद प्रयत्नशील आहेत.
सेफली ऑक्टोबरपर्यंत लायसन्स मिळेल. मला असं वाटतं की त्याच्या अगोदरच मिळेल, पण मी सेफली सांगतो की ऑक्टोबरपर्यंत हे मिळेल.
त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या आधी विमानसेवा सुरू होईल असं दिसतं. Solapur महानगरपालिकेच्या वतीनं नऊ ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त चार पुतळा येथील हुतात्मा मल्लप्पा धनशेट्टी, हुतात्मा किसन सारडा, हुतात्मा जगन्नाथ शिंदे, हुतात्मा कुर्बान हुसेन व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आले. सोलापुरातील पूर्व भागात चिमटेश्वर रथोत्सव उत्साहात संपन्न. लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur. Solapur जिल्हा दूध संघावर झाले साठ कोटींचे कर्ज, शेतकऱ्यांचे चाळीस दिवसांपासून पेमेंट नाही. दूध संघ बचाव कृती समितीकडून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. अटकपूर्व जामिनासाठी उच्च न्यायालयात गेलेल्या पूजा खेडकरला दिलासा नाहीच, सुनावणी ढकलली पुढे, पुढील सुनावणी बारा ऑगस्टला होणार. मनोज जरांगे पाटील कोल्हापुरात म्हणाले, राजकारण्यांनी मराठा समाजाची विभागणी केली, आधी नेत्यांची लाट, आता मराठा समाजाची लाट.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
आज नागपंचमी असल्यामुळे विविध नागनाथ मंदिरामध्ये पूजेसाठी महिलांनी केली गर्दी.
विधानसभेचं बिगुल वाजलं. महाविकास आघाडी सोळा ऑगस्ट तर महायुती वीस ऑगस्टला फोडणार प्रचाराचा नारळ. जया बच्चन, तुम्ही सेलिब्रिटी असाल पण हे सभागृह आहे. तुम्हाला सदनाचे पावित्र्य राखावेच लागेल. मी हे सारखं सारखं सहन करणार नाही. सभापती जगदीप धनखड यांनी जया बच्चन यांना सुनावलं. मी उगाच गुलाबी स्वप्न दाखवत नाही, माझ्यात स्वप्न पुरण्याची धमक, अजित पवारांचे नाशिकमधील कार्यक्रमात वक्तव्य. महाआघाडीतून मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण? जयंत पाटील म्हणाले, ज्या पक्षाचे सर्वाधिक आमदार निवडून येतील त्याच पक्षाचा मुख्यमंत्री होईल. आषाढी महाबचत sale, V R Pawar sarees, दर्जेदार साड्या आणि सूटिंग शर्टिंग घेण्यासाठी मोठी स्वप्न पाहायचं आणि तडक व्ही आर पवार शोरूम गाठायचं, कारण व्ही आर पवार यांचा सेल सुरू झाला आहे. दहा टक्के ते साठ टक्के खास सूट, branded designer silk fancy printed Paithani, Kanjeevaram, Kanchipuram, Banaras साड्या, ड्रेस मटेरियल. ऑफर एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव, मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी विधानसभेसाठी साकोली मतदारसंघाची केली मागणी. सरकारला वाटतंय महिलांचं मन फक्त पैशात अडकलंय, लाडकी बहीण योजनेवर रोहिणी खडसेंची टीका. उद्धव ठाकरे आणि राहुल गांधींच्या भेटीवर चंद्रशेखर बावनकुळेंची टीका, म्हणाले स्वाभिमान गमावणे याचा सोपा अर्थ म्हणजे उद्धव ठाकरे. नीट पीजी परीक्षा पुढे ढकलण्याची मागणी करणारी याचिका सुप्रीम कोर्टानं फेटाळली. भाजपाला धक्का, वर्ध्यातील भाजप नेते आणि माजी खासदार दत्ता मेघे यांचे पुतणे अद्भुत मोघे काँग्रेसमध्ये दाखल. गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी. म्हाडाच्या मुंबईतील दोन हजार तीस घरांसाठी लॉटरी, आजपासून अर्ज नोंदणी सुरू, तेरा सप्टेंबरला निकाल. बच्चू कडूंच्या मोर्चाला राज्यात परवानगी मिळेल, पण कायदा सुव्यवस्थेसाठी साऊंड, वेळ, पार्किंगसह पोलिसांकडून घालण्यात आल्या पस्तीस अटी. दिल्ली मद्यधोरण प्रकरणात मनीष सिसोदिया यांना सर्वोच्च न्यायालयाचा दिलासा, जामीन मंजूर.
बीडमध्ये राज ठाकरेंच्या ताफ्यावर सुपाऱ्या भिरकवल्या, सुरुवात तुम्ही केली शेवट आम्ही करू, ठाकरेंच्या शिवसेनेला मनसेचा इशारा.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.